घराचा सर्व गाडा सांभाळते ती सकाळपासून संध्याकाळपर्यंत बिचारी राब राब राबती हो. आता मी इथं कथेला येणार म्हटल्यावर तिकडं घरी आमचे गृहमंत्री, बाबाचं धोतर कुठं आहे, पंचा कुठं आहे, जॅकेट कुठं आहे, आपण काय व जाणार, हातपाय धुणार, पण चहा रेडी असतो, धोतर रेडी असतं, जोडवे पायात घालायची रेडी असतात, सगळं रेडी. गाडीमध्ये बिसलेरीची पाण्याची बॉटल, पाणी चालत नाही, बाबाचा घासा बसलाय, किती काळजी. आमचे महाराज सुद्धा, आमच्या ताईंचं सुद्धा, अहो सगळं माता माऊलीनं तुमचं कार्य अगाध आहे. तुम्हाला खरं सांगू महाराज, या ज्या आमच्या माता भगिनी आहे, प्रत्येक कुणाच्या ना कुणाच्या धर्मपत्नी आहेत त्या. तुम्हाला एक सांगू.